देखा तुझे तो सांसें रुक गई, सजदे में ये।
शिका काही असं हात पकडून जात असते आणि तुम्ही बघा माझा हात पण नाही पकडत. तुमचं प्रेम कमी झालं ना?
तुझसे मोहब्बत हो गई, अल्लाह माफ करे.
हाँ चल, आजा आजा, पकड़ लिया तेरे को. हाँ पकड़ के चलते हैं, चल चल.
गुड इव्हनिंग गाईज, मी छान रेडी झाली आहे, क्यूट ड्रेस घातलेला आहे आणि परीक्षित मला म्हणत आहे की तू काय झग
आणि परीक्षित आहे का काय म्हणतो?
ब्लॉग शूट करवा.
नाही, तू काय हा झग्गा घालून आली आहे?
झग्गा झग्गा
झग्गा असं कोण बोलत असते? झग्गा
झग्गाच आहे तो.
चांगल्या शाळेत नाही शिकला का तू?
आमच्या काळात झग्गाच म्हणे झाले.
चांगल्या स्कूलमध्ये नाही शिकला का तू?
चांगल्या स्कूलमध्ये का झग्गे झुग्गे शिकवते का?
आम्हाला नाही शिकवलं असं झग्गे झुग्गे. मला तर आहे का वर्ड पण नव्हता माहिती झग्गे झुग्गे काय असते.
झगा झगाच म्हणते त्याला, झगा म्हणते, झगा.
झगा नाही आहे हा, नाही ड्रेस आहे, फ्रॉक.
जगाचा तो
ओके.
झगा.
दोघे रेडी झाले आहे. मॅनेजर मॅडम
मी शिकलो गणेशदास राठी विद्यालय, Amravati. <laughs>
नाही, तिथं जागा नव्हते म्हणत, पण तिथं जागा नव्हते म्हणत.
हा
आणि माझे अहो रेडी झाले आहेत.
बॉटल घेऊन
चला.
चलो
घातलेलं आहे असं.
हम्म चला लवकर लवकर, घाई आहे आपल्याला. आणि मला लवकरात लवकर तुम्ही थंड थंड काहीतरी प्यायला घालणार आहे पहिले. तर आम्ही शूटला जायच्या आधी म्हटलं मला काहीतरी पाहिजे म्हटलं खायला,
थंड थंड पाहिजे म्हणे, थंड थंड चहा नाही पाहिजे म्हणे.
तर मग यांनी मला छान मस्त फ्रॅपे थंड थंड प्यायला घातलंय. आता मी माझा मूड एकदम फ्रेश झालेला आहे आणि मी चाललोय इव्हेंटसाठी.
आणि तुझा फॅट पण फ्रेश झालेला आहे, फॅट पण वाढत आहे आता.
आणि हे बोलायची काही गरज आहे का?
अरे मग गरज आहे ना, ब्लॉग मध्ये मजा कशी.
चुप. फायनली मी पोहोचली आहे इथे इव्हेंटला आणि इथे एक शॉप ओपनिंग आहे आणि त्या शॉपचं नाव आहे मिनिसो.
मिनी सूप चायनीज मध्ये तसंच म्हणते ना.
आणि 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 मिनिसोचा मिनिंग माहिती आहे काय आहे?
हो, एनपुरी पण आल्या.
<laughs> मिनिसोचा मिनिंग माहिती आहे तुला काय आहे?
नाही
मिनिसो म्हणजे मिनी, मिनी आपण कोणाला म्हणतो? मिनी म्याऊला. सो ती म्याऊ आहे आणि सो म्हणजे झोपणे, तर ती झोपली, मिनी झोप असा त्याचा अर्थ आहे.
होत असते ते पोलिओचे डोस लहानपणी कमी पडले की असं असते.
<laughs> असं काही नाही आहे, मी जस्ट
ओनर ओनरला विचारता लॉंग फॉर्म काय,
हाय, मला मला एक विचारायचं आहे, मिनिसोचा लॉंग फॉर्म काय, म्हणजे मिनिसोचा मिनिंग काय आहे?
मिनी सोचा लॉंग फॉर्म काय,
हे आमच्या मॅनेजरलाच माहित आहे.
कुठे मॅनेजर
<laughs>
अमित सर, या या प्लीज.
ओके, हे या शॉपचे Manager आहेत.
He is our manager.
मला विचारायचं आहे की मिनिसो आहे शॉपचं नाव, तर त्याचं मिनिंग काय आहे?
Meaning काय?
छोट्या वस्तू पण शो साठी.
अच्छा
शो साठी, शो साठी.
शो.
अच्छा,
अच्छा, वेगळाच अर्थ काढला होता मिनी सो वगैरेचा, पण असं मिनिंग नाहीये त्याचा.
लोक लोक तो व्लॉग काढत म्हणून फोटो काढत नाही आपल्यासोबत.
<laughs>
थांबले.
आणि इथं रिबीन कटिंग बाकी आहे आपली.
हा, रिबिन कटिंग बाकी आहे, आणखी ओपनिंगच झालं नाही. आम्ही जस्ट वेट करत आहे. त्यांचे काहीतरी जे लोक आहेत ते नाही आले आहेत, तर आम्ही त्यांचा वेट करत आहे.
तर अं, सहसा आमचं वाट बघतात सगळेजण, आम्ही त्यांच्या एम्प्लॉईजची वाट बघतोय पहिले. हाय,
आणि ते खूप सारे लोक आले आहेत शॉप ओपनिंगसाठी.
तुम्ही डायरेक्ट कोरिया कुठून, चायनीज चायनावरून पण लोक बोलवलेत का?
चलो,
तर हे अनुपदा आणि आमचे प्रतीकदा हे दोन वेगळे माणसं आहेत. कन्फ्युजन कन्फ्युजन करू नका. येईल तर येईल तर ओळखताच. पुढचं पेमेंट वेगळा लागला म्हणते, रिमेन्शनच नाही दिलं. तर अं, अजून आहेत यायच्यात. आकाशदा, पण तुम्ही एवढ्या लाईटातूनही
अच्छा, एकदम चमकत आहेत ना.
थोडे मागासारखा. हा, आता आले, क्लिअर आले. तर यांना तुम्ही ओळखलं नसेल तर लग्नात हेच होते ज्यांचा आम्ही ब्लॉग सांगितला होता मागच्या ब्लॉग मध्ये, दोघं जण होते.
अल्बम मागते फालतू.
हो, पण अजून अल्बम नाही भेटला.
अल्बम खरंच नाही भेटला आम्हाला. आमच्या लग्नाचा अल्बमच नाही दिला यांनी.
सिलेक्शन सिलेक्शन झालं का? सिलेक्शन, अल्बम सिलेक्शन.
फोटो पण तुम्हीच सिलेक्ट करा, फोटो पण तुम्हीच सिलेक्ट करा आणि आम्हाला अल्बम आणून द्या. ऑब्विसली आता तुमची चॉईस चांगलीच असणार आहे, आम्हाला माहिती आहे.
ओपनिंगचे तरी द्याल म्हणा फोटोज, ओपनिंगचे तरी द्याल फोटोज.
काय? हा, आता जे ओपनिंग होईल त्याच्या तरी फोटो द्या.
बर, नक्की नक्की.
Thank you, thank you.
अकरा वाजले तरी झोपून देत नाही. हा व्हिडिओ दाखवत राहिले याचे शशांकजी.
हा, येऊ. हो का?
माझी आई पूर्ण फॅमिलीमध्ये सगळ्यात पहिला बिझनेस माझ्या आईने केला. आता आम्ही फर्स्ट टाइम आता आम्ही स्टार्ट करतो.
हो का? हा, चांगलं आहे. ही माझी आई. लिप ऑइल पण आहे आणि लिपस्टिक पण आहे. आणि लिपस्टिकचे शेड पण खूप सुंदर सुंदर आहेत आणि खूप क्यूट पण आहे. लिक्विड लिपस्टिक आणि हे मॅट फिनिशिंग वाला आणि लिक्विड वाला. तुला काहीच नाही आवडत तुझ्यासाठी? हा?
मी ओके.
आणि हे पण आहे लिप ग्लॉस. सगळ्यात मस्त आहे. इथे ना रा- जी आपली रास असते ना, त्या राशीनुसार इथे परफ्यूम आहे. जसं की माझा लिब्रा आहे, तर मी लिब्रा आहे.
ते राशीप्रमाणे म्हणते की लोकांचे अं, स्वभाव वगैरे सगळं डिसाईड होतं. तर मी अं, माझी रासच नाही आहे, मी मल्टिपल पर्सनॅलिटी आहे, मी अं, रोज वेगळा असतो. जसं की मी ग्रीन फ्लॅग हसबंड असतो, अं, जेव्हा ती शॉपिंग नाही करत, जेव्हा ती शॉपिंग करते तेव्हा माझ्यासारखा टॉक्सिक व्यक्ती नाही आहे कोणी, मी काहीच घेऊन येतो.
तर मी आज घेणार आहे, मी आज घेणार आहे, मला तू घेऊन दे असं. आणि ते नेलपेंटचे कलर मग किती क्यूट क्यूट आहे.
सगळे घेऊन घेऊ, आपल्याला कामी येईल.
खूप, हा खूप सुंदर कलर आहे.
पाच
मी काय म्हणतो
मी
मी घेतो, पाच तुम्ही घ्या.
मी काय म्हणतो
ना ऍक्च्युली कन्फ्युज होत आहे की मी कोणते कलर घेऊ कोणते नाही घेऊ.
मी काय म्हणतो तुम्ही सगळं काही घ्या, मी चाललो घरी आणि बिल बिल करून देता.
इथे इथे थांब, कुठे जात आहे? तुला बिल करायचं आहे,
हो, आमच्याकडे कॅश आहे, कॅश आहे,
अर्जंट अर्जंट
तुला बिल करायचं आहे.
कॅश आहे, कॅश आहे.
कॅश बॅग नाही इकडे. कोणत्याही गोष्टी कशा युजच्या असेल पण त्या प्रेझेंट इतक्या खतरनाक केलेलं आहे, म्हणून प्रेझेंटेशन इम्पॉर्टंट असते. म्हणून ते शाळेत कमी मार्क भेटे ना तर समजा नाही का उत्तर तर सारखंच लिहिलं आहे, कारण की पोरीचाच पेपर कॉपी केला होता समोरच्या. कारण की
मला माझ्या कामाची गोष्ट भेटली, माझ्याकडे हे संपलं होतं, मला हे पाहिजे होतं. आणि ब्रशेस भेटले मला आणि हे पण भेटले. कधी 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 घेणार आहे.
शाळेत मी एका पोरीचा पेपर पाहून लिहित होतो जसच्या तसा, पण पोरीला जास्त मार्क भेटे, मला कमी भेटे. आज समजलं का पोरी लिहिताना सुंदर लिहितील, त्याच्या बाजूला लाईन मारतील, फुलं काढतील, त्याच्यामुळे जास्त मार्क भेटते पोरींना. तर तेच मिनिसोचा एक अल्गोरिदम दिसताय मला इथं की प्रत्येक गोष्ट खूप छान सजवून ठेवलेली आहे आणि त्याचं कव्हर वगैरे मस्त बनवलेलं आहे आणि कलर्स एकदम व्हायब्रंट आहे, असे नाही डल डल.
लिप मास्क
हम्म लिप मास्क आपण उद्या घेऊ, उद्या येऊ आपण, उद्या घेऊ सगळं सामान. चला,
हे ते कोरियन वाला नाही का, राईस राईस खूप फेमस आहे. तर हे कोरियन वाले राईस वाले स्लीप मास्क पण आहे. तर हे मी घेते, मी रात्री असं तोंडावर लावून झोपत जाईल. आणि हे माहिती आहे का, असे पिगी सारखे असतात आतून,
पहिलेच मी कमी भीतो का अर्ध्या रात्री उठल्यावर, आता काहीतरी नवीन.
कॉफीवाले पण आहे. आणि याचं आतमधून असं असणार आहे जोकर सारखं.
झोपेत काही समजावं नाही, कॉफीचा वास आहे.
छी. <laughs> आणि हे पण आहे, हे ब्रशेस पण आहे इथे खूप. आणि हे तर खूप इम्पॉर्टंट आहे मुलींसाठी, ते तर माहिती आहे सगळ्यांना.
हा टिकटाक आला.
आणि दुसरं म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट हे पफ, हे मेकअप मध्ये खूप यूज होते आणि मी हे पण घेणार आहे. आणि दुसरं म्हणजे नेल साठी खूप इम्पॉर्टंट,
तुम्ही आयुष्यात नेलकटर पाहिले असतील फक्त, नेल नखाले एवढ्या प्रकारे कापा कुपा लागते माहित होतं का?
हे मी घेणार आहे, मला पाहिजे होतं हे. असं डोक्यामध्ये मसाज करायचं आहे हे असं छान.
चुकी केली का मिनिसोचं प्रमोशन घेऊन?
तू माहिती आहे का मला हे घेऊन दे.
पण तुम्ही व्लॉग मध्ये आले तर तुमच्या घरच्यांनाही आणावंच लागेल.
आणि यांनी मला रोज रात्री अशी मसाज करून देते डोक्यामध्ये. आणि हे ब्रश पण किती मस्त आहे, मेकअप खूपच सुंदर आहे, मला खूप आवडले.
हो, अमिष्काने घेतले हे.
शशांक मला हे घेऊन पाहिजे,
मिनिसो मधूनच घेतले अमिष्काने.
मला हे घेऊन पाहिजे.
कितीच आहे?
छान नाही म्हणून.
साडेपाचशे. घेऊन घे.
टिफिन बॉक्स पण आहे इथे, खूप सुंदर आहे बघ, लहान मुलांसाठी जर स्कूलमध्ये जर कोणी जात असेल तर.
मी वाचलं का तू? वाचलं तू?
इंटिमेट हायजीन वाईप्स.
अचिल्ल दोन ओपन
हा, चांगला आहे, घेऊन दे मला. किती क्यूट आहे ना टिफिन हा, मस्त आहे. आणि याच्यामध्ये माहिती आहे का, स्पून ठेवायला अलग आहे हे.
नाही मुलांसाठी पण
यार, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा असे एवढे क्यूट क्यूट टिफिन्स पण नव्हते, असे सिम्पल सिम्पल टिफिन. मी तर शाळेमध्ये दहावी पर्यंतही, माहित आहे का तुम्हाला, ते स्टीलचे टिफिन नव्हते राहत का, एकावर एक आणि त्याला असं लावायचं, तो टिफिन घेऊन जात होती. आणि मला असे टिफिन खूप, पण असे टिफिन म्हणत होते की नाही जाऊ दे, राहू दे.
नाही नाही तेव्हा नव्हते असा प्रॉब्लेम नाही आहे. तो आईबाबाचं प्रेम नव्हतं तेव्हा.
हा, चुप, असं काही नाहीये. माझ्या हा राहू दे, माझ्या आई वडिलांचं प्रेम माझ्यावर खूप आहे म्हणून त्यांनी माझं लग्न याच्याशी करून दिलं.
माझ्या आईबाबा तर घेऊन देत होते. नाही नाही, त्याचा मायावर तेवढी दुश्मनी होती म्हणून तो लग्न माझ्याशी करून दिलं. पुरा बदला घेतला.
Shut up. नाही, अशी क्यूट टिफिन नव्हते, पण जेव्हा आम्ही नाईन्टीज मधले आहे तर आमच्या वेळेस नव्हते एवढे क्यूट टिफिन. तुम्ही माझ्या मॅनेजरला विचारू शकता. होते का?
हो, मी टेडी बिअर वाला.
यार नव्हते यार, मला नाही भेटला.
हो हो घ्या ना.
पेन, हो, मल्टी कलर पेन्स लहानपणी आम्ही खूप, मी तर खूप यूज करत होती. मल्टी कलर पेन्स मला आवडायचे. डायरी पण खूप क्यूट आहे.
जे की जिंदगीत कामी नाही येणार आहे, कधीच कामी नाही.
मी अशी डायरी माहिती का घेऊन ठेवत होती, क्यूट वाटत होता म्हणून, पण मी कधी युजच नाही केल्या.
तिला खूप सवय माहिती का, गोष्टी घेऊन ठेवायची, गोष्टी घेते आणि घरी नेऊन ठेवून देते, वापरत नाही,
कुठं?
तेव्हा किती मस्त आहे, खूपच सुंदर सुंदर आहे.
ठेवून देते. त्या पलंगाच्या खाली पलंग उचलते आणि त्याच्या खाली कुचकून देते सगळं. त्या बेडमध्ये सगळं तिचाच पसार आहे.
किरण
हो ती
चला, मला कंपनी मिळाली.
हा.
त्यातही नवीन असते, जुनं काही नसते.
सगळं नवीन ठेवते, घेते आणि ठेवून देते.
लेटेस्ट बस टॉप मध्ये
आणि माझं कसं आहे, मी कपडे घेतले की मी लगेच घालून घेतो, ती ठेवून देते.
की लगेच यूज करणार.
मग चार वर्षांनी काढते, अरे हो माझ्याकडे हे
स्वतःलाच माहिती नसतं.
<laughs> छोटेसे ड्रॉवर्स.
क्यूट क्यूट इयरिंग्स ठेवावं लागते त्यात.
पण याच्यात पॅक आहे सध्या, काहीतरी इयरिंग्स वगैरे ठेवतायत.
हा,
हे पण खूप यूज मध्ये येते मुलींच्या मेकअप बॉक्स साठी ना, मेकअप किट साठी.
मुलांना जर एस्थेटिक दारू प्यायची असेल क्यूट वाली. <laughs>
कप्स घ्या, कप वेगवेगळे.
आणि याच्यामध्ये सगळं सामान.
हे बघ एक मिनिट आता रन हे पाय, मला मला आवडले होते.
अरे हा,
तू म्हणे कसे दिसते काय दिसते, माझी चॉईस चांगली आहे समजली तू.
हे आम्ही माझ्या घरी आहे असे ग्लास,
मी घ्यायला लावले तर काय म्हणे, अरे असं कोण घेत असते असं तसं तसं. आता मिनीसोत दिसले तर आता हम्म आता चांगले आहे.
खूप सुंदर आहे.
साफ
हा, मला ग्लासेस घ्यायचे होते असे काचाचे, आपण
हम्म.
कप घ्या, कप कप.
घेऊन जाऊ इथून. आता हे वाले घेऊन जाऊ, मला हे पण आवडलं.
नाही ते सारखे सारखे होऊन जाणार.
हे बघ ना, हेअर बँड पण आहे, हेअर बँड हे वाले.
हम्म
ते मेकअप वगैरे करतो ना आम्ही, जेव्हा चेहरा धुवायचा असेल तर आपण असं लावू शकतो तो पूर्ण केस बांधून आणि मग चेहरा वॉश करायचा. तो I think मला असं गिफ्ट दिलेलं आहे.
ठेवून दे. हे पिगीज ते आवडते तिकडे चायनीज लोकांना खाते ना ते.
हे बघ, हे पिक्स क्यूट आहे. हे बघ, होडीवाले पिक्स.
हा, हे पण छान आहे.
काही पोरींचा ना ड्रेसिंग सेन्स खूप छान असतो, मग त्या ना छान ड्रेसिंग केल्यावर अशा दिसतात, क्यूट तर दिसतात पण.
हा युनिकॉर्न आहे, पण याला बिमारी झाली का कोणती, असं मोठंच आहे.
पोलिओ डोस नाही दिला लहानपणी.
ते अं, हे आहे काय, मेंढी मेंढी.
पण मजाक करून आलो आम्ही, मजाक चालू आहे इथं, पण भयंकर क्यूट आहे. म्हणजे चुकूनही मी
मी ना कन्फ्युज झाली आहे, मला समजत नाही की मी कोणता घेऊ असं, मला नाही समजत आहे.
हे बघ, हे आमच्या सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्हाला पाहिजे होते, म्हणजे पाहिजेच होते हे.
हा
खूप क्यूट आहे, किती सॉफ्ट आहे,
नाही, ते समोर हा तसं.
असं डार्क हे कलर नाही, हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे आमच्यासाठीची ड्रायव्हिंग करतानाची खूप इम्पॉर्टंट आहे.
खूपच मस्त आहे. हा,
जे झोपतात ना ड्रायव्हिंग सीटवर किंवा बाजूला, ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला, ड्रायव्हिंग सीटवर नाही, <laughs> ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला, तर ते असे दहा वेळा डोक्याला ते खिडकी लागत राहते, तर याचा जरा सपोर्ट भेटते, नेक्स्ट सपोर्ट.
माझ्यासाठी,
हे ऍक्च्युली फ्लाईटसाठी असते, पण आम्ही कारमध्ये वापरणार आहे.
माझ्यासाठी,
आपण फ्लाईट मध्ये पण वापरू शकतो.
माझ्यासाठी ना मी ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला बसते ना.
नाही नाही, हे पण चालवते ना, तर मी पण झोपणार आहे.
टू टू घेऊ,
टू टू फोर झाले ते
म्हणजे वन तुझ्यासाठी, वन माझ्यासाठी.
कावे राहिले.
हा, काव्यासाठी पण. मला हा कलर आवडला,
घाल ना, तर जो कलर आवडला घालून बघ ना.
खूप सॉफ्ट पण आहे, मस्त वाटत आहे असं. छान आहे.
ते जास्त कम्फी आहे बहुतेक.
हे पण मस्त नाही. हा हा हा, ते मला एकदम गोलमाल पिक्चर मधला मास्तर आठवला. क्यों छोड़ के नहीं जाते तुम कॉलेज, आठवला का? मेरा रोजी आंटी के साथ चक्कर चल रहा है, मेरे बीवी को बताया तुमने.
हे नेल पॉलिश शायनर आहे, छान आहे, माझ्या यूज मध्ये येऊ शकतो.
Hello Kitty.
Face towel, चॉकलेट चॉकलेट नाही आहे, त्याला असं पाण्यामध्ये टाकावं लागतं मग ते ओपन होतं, ओपन होतं.
Shopping करताना हे ओपन आहे की फळावं लागतं? ओके, हे पाण्यात टाकलं तर ओपन होते. तर हे टॉफी सारखे दिसणारे टॉवेल्स आहे,
हे मला वाटलं आधी ते चॉकलेट आहे, पण ते चॉकलेट नाही आहे, ते फेशियल टॉवेल आहे. त्याला पाण्यामध्ये टाकलं की ते ओपन होतं आणि मग त्यांनी आपण आपला फेस
ते जे रील मध्ये पाहिला तुम्ही कोरियन चायनीजच्या त्या घरी जाऊन करतात त्या त्याच.
तू तिथे नको ठेवू ना सामान, मी याच्यात टाकत आहे.
अच्छा ओके ओके ठीक आहे, मी देणार नाही तसे
शॉपिंग करत आहे
टॉईज
गेम.
मला घेऊन पाहिजे.
तू जे घ्यायचा घे, ते ओनरशी बोलून घेशील, आपला काही संबंध नाही. अबे हे बघ पिगीज,
हे बघ किती क्यूट आहे, हे बघ, हे बघ, हे पकड बास्केट. माझ्या अहोंनी मला खूप सारी शॉपिंग करून दिली आहे. ही एक बॅग आहे आणि ही पण एक बॅग आहे.
नाही, तुमचं नाही करत.
आणि हे बिल आहे.
माझी शॉपिंग आहे, बिल यांचा. मी आज एवढी सुंदर दिसत आहे तर एव इतना तो बनता है.
मी जास्त सुंदर दिसतोय, मला तर काहीच नाही भेटलं.
ठीक आहे, चालूच राहू.
आता वाजले आहे साडे दहा आणि आम्ही आता आमच्या इव्हेंटवरून आलो आहे शो आणि खूप छान झालं आणि खूप सारी शॉपिंग सुद्धा केली आहे आम्ही मस्त आणि मी खूप खुश आहे आज. सॉरी, मी लाईट नाही लावला, त्याच्यामुळे मी दिसत नसणार. मी आता गाडीतला लाईट लावला तर मी तुम्हाला दिसत असणार आहे आणि तुम्ही बघत असणार की मी अजून पण तशीच दिसत आहे जशी मी गेली होती ना, है ना?
हो ना, अरे हो ना.
म्हणजे मी असं तुला लुक दिलं म्हणून तू असं हो म्हणत आहे.
हम्म, नाही नाही, हो हो, खरंच छान दिसत.
Thank you so much. तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला आणि जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि follow our channel Shashank Udakhe and Kiran Shashank Udakhe on Instagram and YouTube and Facebook also. And good night, sweet dream and take care.
नाही, हे दाखवायचं आहे मला. लोक मला मेसेज करत राहतात की सर, ते काहीतरी क्लिप बसवून घ्या, त्यांना एअर ड्रॉप होत काय, हे कारप्ले होते, अँड्रॉइड ऑटो अँड्रॉइड होते, काय होते. तर मित्रांनो, गाडीत सगळी सिस्टीम अवेलेबल आहे, पण हे जे एक्स्ट्राचं बसवलेलं आहे, हे हे जे एक्स्ट्राचं बसवलेलं आहे, हे सेन्सर आहे, हे आयरन मॅन सारखं, फक्त मोबाईल ठेवायचा आणि तरी मोबाईल चार्ज होतो, बाकी त्याचं काहीच काम नाही आहे. आणि हे इतकं सेक्सी आहे की मला असं औ, याच्यात असा फोन ठेवायचा, याच्यासाठी होल्डर आहे ना. मी याच्यात गाणे गिणे नाही वाजवत, तसं आमच्या अं, याच्यातच सगळं काही आहे. कारप्ले, अँड्रॉइड सगळं याच्यातच आहे, काहीच घ्यायची गरज नाही आम्हाला बाहेरून. पण हे जे आहे हे हे एक गजब गोष्ट आहे. म्हणजे हे जर बॉईज बघत असतील तर सेन्सर आहे आणि ते ऑटो चार्ज पण होतं. की हात फिरवला, ओपन, बंद, इथे बघ चार्जिंग ऑन.
सॉरी, मी तुला बोलू नाही दिलं. मी ब्लॉग पहिलेच एंड करून टाकला, पण तू आता बोलला, सो
नाही नाही, ते चालते तेवढं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you, good night.